त्यांनी जिल्हा परिषद, nagarpalika आणि mahanagarpalika निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. यापूर्वी अनेक वेळा आमच्याही बैठका झालेल्या आहेत आणि शेवटी एकत्र लढायचं असल्यामुळे तिथं आमचं जमेल तिथं युतीनं, न जमेल तिथं स्वबळावर आणि एकमेकावर टीका न करता झेंडा युतीचा फडकवायचा ठरलेला आहे.
आजच्या विजय संकल्प मेळाव्यामध्ये पदवीधर निवडणुकांच्या संदर्भात देखील दादांनी भाष्य केलं आहे. परंपरागत जागा आमची आहे देखील याआधी राष्ट्रवादी.
आणि आता ही जागा गेल्या चारही निवडणुकीमध्ये rashtravadi काँग्रेस पक्ष वरचढ झालेला आहे. गेल्या वेळा ही जागा rashtravadi काँग्रेस पक्षाने जिंकलेली होती, अरुण अण्णा लाड. त्याच्यानंतर अरुण अण्णा लाड आणि सारंग पाटील यांच्या बंडखोरीमुळे ही जागा गेलेली होती आमच्याच पक्षात. त्यानंतर जनता दलाचे शरद पाटील हे एकदा निवडून आले होते आमच्या पक्ष म्हणजे सगळ्यांच्या साथीने. त्यामुळं हा राष्ट्रवादीची जागा असल्यामुळं ही आमची जागा आहे असं आमचं म्हणणं आहे. शेवटी तिन्ही पक्षाची नेते मंडळी बसून हे कुणाला द्यायचे ठरवतील, पण आमचा ashwamedhचा घोडा हा जिंकणारच आहे.